नमस्कार, आता आपण बनवतोय मटण महाराजा. बॉईल केलेलं मटण, ओले काजू, मटण खिमा, मटण ग्रेव्ही, तेल, chicken gravy, mutton gravy, mutton, mutton keema, ओले काजू, घट्ट होऊ द्यायचं. झालं घट्ट, काढून घेऊया.
हे मटण मालवणी महाराजा.
अरे सुपर.
राईस.
राईस,
हम्म. हे आहे मटण फ्राय.
मटन फ्राय,
हो, mutton fry, boneless mutton fry आहे. हा मटणचा रस्सा, सोलकढी, येस, जवळा चटणी, कांदा लिंबू आणि हे आहे स्पेशल असे मालवणी वडे,
मटनचा रस्सा, कोकणी सोलकढी, अरे कोंबडी वडे
कोंबडी वडे. कोंबडी वडे आहेत, पण ते तू आता मटणाबरोबर खाणार आहेस.
मटणाबरोबर.
येस.
येस, रेडी आपलं.
ही येस, ही झाली स्पेशल मटण थाळी.
अरे जबरदस्त दिसतंय. आता ठाणेकरांच्या मुंबईकरांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही ताई.
हो, म्हणजे काय. <laughs>
म्हणजे ट्राय करूया स्पेशल मटन थाळी आपल्यातून हॉटेल घोडबंदर रोड ठाण्यामध्ये. मंडळी जबरदस्त पदार्थ दिलेले आहेत आपल्यासोबत, एक से बढ़कर पदार्थ आहेत. इकडे मटन महाराजा आहे मंडळी, इकडे मटन फ्राय आहे आणि इकडे मटनची ग्रेव्ही कोकणी पद्धतीने बनवतात, मालवणी पद्धतीने तर ऑफकोर्स सोलकढी येतेच. इथे जवळा आहे सुकट आणि इकडे मस्त कोंबडी वडे वडे दिलेले आहेत आणि इथे घरचा अस्सल शेतातला राईस दिलेला आहे आणि कांदा लिंबू. तुफान थाळी आहे मंडळी, म्हणजे ट्राय करूया मटन महाराजा. वा, कोंबडी वडे आणि इकडे मग मस्त असं काजू आणि मटनचा खिमा टाकून हे बनवलेलं आहे. अरे वा. आणि मग स्पेशल म्हणजे हे मालवणी मसाल्यामध्ये बनवलेलं आहे. हे तुम्हाला युनिक गोष्ट आहे, तुम्हाला इकडेच या हॉटेलमध्ये भेटून मिळेल. बाहेर तुम्हाला असं सगळ्यांचा मिक्सचर आहे आणि हे युनिक गोष्ट तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे ट्राय करूया.
हम्म. कोंबडी वडे आणि मटण आणि त्यात काजू, तुफान मिक्सचर आहे मंडळी. इकडं हे बघा मटन फ्राय, मटन पाहू शकता. हम्म. सुपर. मटनची ग्रेव्ही तर ट्राय करूया. आणि मालवणी मसाल्यामध्ये मस्त असं गार्निशिंग कोथिंबीरवर आणि मस्त, अरे सुपर. आणि गरमागरम मिळते. वा, मी तर म्हणेल मी I am lucky. तुम्ही पण लकी ठरू शकता. आणि तुम्हाला जर हे जेवण जेवायचं असेल तर तुम्हाला घोडबंदर रोड अफलातून हॉटेल या ठिकाणी यावं लागेल. त्याचा पूर्ण पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जवळा सुपर सुपर मालवणी पद्धत आणि एक से बढ़कर एक पदार्थ. कोणत्याही गोष्टीमध्ये मोडीव नाही मंडळी. या ट्राय करा आणि खाण्याचा आनंद घ्या. व्हिडिओ एक देखील शेअर करा. बघताय काय, या ट्राय करा, खाली ॲड्रेस दिलेला आहे. भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye bye, take care, see you.